नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa मध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो कातर खटाव या मैदानात आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी दशम हिंद केसरी बकासुर आणि पंचम हिंद केसरी सर्जा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजच्या या जोडीचं पळायचं?
एक दोन तीन दिवसापूर्वी नियोजन झालं होतं मामांसंग बोलून.
काय सांगाल, कशी सर्जानं साथ दिली आज बकासूरला?
काय गाडीच पळती ही चांगली.
आणि कुठं मा- मागच्या वर्षीची आठवण झाली का या मैदानाची गाडी पळत असताना, काय सांगाल त्याविषयी?
हो, चांगली पळली होती गेल्या वर्षी पण. त्याच्यानंतर बी भरपूर अं, दोन मैदान एक नंबर केला, त्याच्यावर आज पळली परत.
आणि आज ही कातर खटावची फाटी तुम्हाला लकी मानावी लागेल, काय सांगाल त्याविषयी?
हो, काय लकी आहे आपल्यावर लक्ष कमिटीच्या सगळ्या.
आणि एक गावाचं पण वेगळंच प्रेम लागतंय त्याविषयी काय सांगाल?
नाही, त्यांनी बी ना आवर्जून तीन चार फोन केले होते की मैदानाला या म्हणून, अं, तुम्हाला काही त्रास होणार नाही म्हणून.
आणि विशेष म्हणजे गावचे सरपंच पण तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं बघत होते त्या.
हो, ते वैभव पाटील सरपंच ते फोन करत होते सारखे की या मैदानाला काही प्रॉब्लेम होणार नाही तुम्हाला शंभर टक्के.
आणि एक आज आषाढी एकादशी, तर पंढरीच्या विठुरायाचा आशीर्वाद ला- लाभलाय का आज?
हो, काय विठ्ठलाचा आशीर्वाद आहेच पहिल्यापासून.
आणि कुठंतरी म्हणजे गुलाल हे होत होता आणि ते गुलाल हे झाल्यावर तुम्हाला थोडस काही काही ना फॅन्स लोक नाराज होत होते, तर त्याला परत बकासूरने आज हे करून दाखवलं, काय सांगाल त्याविषयी?
वर्षातले चार दिवस वाईट असतात, ते लक्ष नाही द्यायचं त्या दिवसांके.
शंभू दादा काय सांगशील, आज कशी जोडी पडली काय?
नाही, अं, म्हणजे गाडी चांगलीच पळती आणि मग मामांनी बी आपल्याला एका शब्दावर बैल दिला. मी स्वतः फोन केला होता मामांना की मामा बैल लागतोय म्हणून. तर मामा पण अं, काय नाही म्हटलं की हानू म्हटले गाडी, आपण एका शब्दात आपला पायरा झाला आणि गाडी चांगलीच पळाली.
आज काय सांगाल सर्जा आणि बकासूर जोडीबद्दल?
नाही, ती काय ती म- म्हणजे गाडी कठून पळती एकदम भावा भावा पळतो तो, त्यामुळे त्याचं काय सगळी पब्लिक बघतेच ती गाडी कशी पळते.
छोट्या ड्रायव्हरांनी कशी गाडी आणली आज?
छोट्याच काय नाही, छोट्या जिथं आहे तिथं आम्हाला गुलाल आहे, असा विषय आहे.
खाली फायनलला जाताना पण त्यांना खांद्यावर उचलून नेलेलं तुम्ही,
हो, नाही, म, छोट्या बरं पैज लावली होती पप्पांनी, सेमीत गाडी वाचवून तुला खांद्यावर नेणार म्हणून, पण गाडी वाचवल्यामुळे त्याला खांद्यावर नेलं.
आणि आता एक नंबर केले, काय स- सांगाल?
नाही, आनंद हा तर आज भरपूर आहे की ब- दोन भाऊ भाऊसाठी म्हणजे संघर्ष करत होते आणि दोघांचा संघर्ष एका ठिकाणी एकाच वाटेत संपला, तर समाधान आहे आपल्याला.
आणि आता काय परत म्हणजे नियोजन काय असणार सर्जेचं, काय सांगाल?
नियोजन आता अकराला आणि सोळाला होईल परत.
मोहिल दादा काय सांग सांगाल म्हणजे बकासूर बद्दल? आज त्यानं म्हणजे आज एकादशी आहे आणि तो तुमचा विठ्ठल आहे, त्याने एक प्रकारचा तुम्हाला प्रसाद दिलाय का आज?
हो, प्रसाद नाही, आतापर्यंत जेवढं काय मिळून दिलं तेवढं त्याने दिलं, त्यामुळे त्याच्याकडून काही अपेक्षा नाही आहे आमची. बैल अं, जिंकला काय आणि हारला काय, तो आमचं सोनं आहे आणि सोनंच राहणार आहे आमच्यासाठी.
आणि आज रणजित सर निंबाळकर सरांना आज एक नंबर करून श्र- श्रद्धांजली वाहिली का काय?
हो, शंभर टक्के.
अं, काय सांगाल, ज- सरांची आज आठवण कुठेतरी मिस करत होता का?
नाही सर, एक अं, चांगला माणूस होता आणि दिलदार मनाचा राजा माणूस होता. एक आमची मैत्री होती चांगली, काय आता बोलन तेवढं कमीच आहे.
आणि आता आपलं बकासूरचं प्लॅनिंग कसं काय असणार आहे? म्हणजे आता अकरा तारखेच्या मैदानातच का मध्ये?
बघू ना, अजून नियोजन नाही, कारण का पब्लिकने सहकार्य केलं तर बैल शंभर टक्के पळायला येईल, नाही तर नाही ना.
धन्यवाद आता तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा तुम्हाला.